समोर आहे सार्वत्रिक निवडणूक अकलूज नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण स्वच्छ अकलूज विकसित अकलूज याचा आपण सर्वे करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी विकासाच्या अनुषंगाने आपण पाहतोय तर हे आपली शिवसृष्टी किल्ला आहे अकलूजचा. आता आपण पाहणार आहोत शिवसृष्टी किल्ल्याच्या समोर जे नदी आहे साईडला, त्या नदी किनाऱ्याच्या अकलूजच्या दृष्टीनं काय विकास झालेला आहे, स्वच्छता काय आहे किंवा त्या जे घाण पाणी ड्रेनेजचं असतं ते त्याची नेमकी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे हे आपण पाहणार आहोत. बरोबर शिवसृष्टी किल्ल्याच्या समोरच आपण पाहू शकताय हे घाणीचे साम्राज्य, हे कचरा, इथं कचरा कुंडी कुठल्याही पद्धतीची नाही, मात्र या ठिकाणी कचरा टाकला जातो. तर या ठिकाणी कचरा कुंडी होणं आवश्यक आहे, नसेल तर जे घंटागाडी येते त्याच्यामध्येच कचरा गेला पाहिजे, तर कचरा टाकता कामा नये. त्याचप्रमाणे आपण पाहूया एवढं अकलूजच्या दृष्टीनं मरीन ड्राईव्ह करायचा प्रयत्न, परंतु नेमकं हे कचरा कुंडीचं वास्तव्य रोगराईला बळी आहे का? लोक या दृष्टीनं एक पिकनिक, एक सहल, एक नदी किनाऱ्याला येण्यासाठी विरंगुळा म्हणून येणाऱ्या लोकांना नेमकं या घाणीच्या साम्राज्याला तोंड द्यावं लागतं. बघा आता आपण पाहू शकता एवढी मोठी ड्रेनेज कधी साफ केली असेल तुम्ही पाहू शकताय, साफ केली का नाही हा देखील प्रश्न उद्भवतोय. समोर हे अकलूजकरांचं खराब पाणी आहे, घाण पाणी आहे, ड्रेनेजचं पाणी आहे, हे नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता हे नदी पात्रामध्ये पाणी सोडून अकलूजकरांना नेमकं काय दाखवून द्यायचंय हा खूप मोठा विषय आहे. हे पाहू शकता या इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा या ठिकाणी देखील घाणीचं साम्राज्य आपण पाहू शकता. विकसित अकलूज, स्वच्छ अकलूज आपल्याला जर स्वच्छ करायचं असेल, विकसित करायचं असेल तर हे असं साम-, घाणीचं साम्राज्य नको आहे, रोगराईला आव्हान देणारे संकट नको आहेत. आणि बघा हे या ठिकाणाहून ड्रेनेजचं पाणी आपण नदीमध्ये जाताना पाहतोय.
या ठिकाणी नदीत मिसळलेला पाणी अतिशय खराब आहे. या पाण्यामध्ये जर जवळून आपण पाहिलं तर काय असू शकतं ड्रेनेजच्या पाण्यामध्ये? ड्रेनेज काय फक्त आंघोळीच्याच पाण्याचे असते का, धुण्याच्याच पाण्याचे असते का, किंवा काय ह्या ड्रेनेजला नाव द्यावं? आणि हे पाणी आपल्या नदीपात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही.
थांब. जरा व्हिडिओ सगळा.
न्यूज महाराष्ट्राने केलेला वार्तालाप.